आज थोडंसं 10-5 मिनटं, जास्त काही वेळ नाही आहे. जेवढा वेळ आहे तेवढा जाऊ म्हटलं नाही का, बरं वाटतं जरा लाईव्हला गेल्यावर. आमचे जीवाभावाचे, लाडाकोडाचे, आमचे अत्यंत प्रिय असलेले माझे प्रेक्षक मला भेटतात आणि मला खरंच खूप आनंद होतो. दुपारी मला त्या सरांनी खोकल्याचं विचारलं, एक महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. म्हणजे किती लक्ष असतं प्रेक्षकांचं आमच्यावरती, किती प्रेम, ह्या ज्या गोष्टी खरंच भावूक झालो मी. भावूक झालो मी एकदम मस्त. भावूक झालो मी एकदम मस्त. <coughs> एकच मिनिट, मी ना, मी कशाला तरी आलो होतो इथं, हां, ब्लँकेट घेण्यासाठी आलो होतो आणि तेच विसरून गेलो मी त्या टीव्हीच्या नादात. ची गडबड मी शिका जरा गडबड घेताना <coughs> 2च मिनिटात मित्रांनो मी तुमच्याशी व्यवस्थित. थंडी ना आमच्याकडं मोकार थंडी आहे, त्याच्यामुळं जरा जरा ब्लँकेट बिंकेट घेतो. आमच्याकडे थंडी मोकार आहे. हा, मग आता बोलता येईल तुमच्याशी मस्त मला मन मोकळे. चला पटापट पटापट कमेंट्स करा मित्रांनो. कमेंट्स काही कोणाची येऊ नाही राहिली. लाईक तर आलेला आहे, कमेंट्स यायला पाहिजे धपाधप. अच्छा अच्छा, वैभव भावर कोठे असता भैया? अच्छा अच्छा, नमस्कार भैया, नमस्कार वैभवजी. आम्ही कसबे सुकेना, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. एक छोटंसं गाव आहे आमचं, कसबे सुकेना. जेवण वगैरे झालं तुमचं वैभवजी?
अच्छा, अच्छा. चला, एवढे एवढे आमचे लाडाकोडाचे प्रेक्षक लाईव्हला आहेत आणि कमेंट्स एक दोनच येत आहे, असं करू नका मित्रांनो. पटापट कमेंट करा. व्हिडिओ आपले तुम्हाला कसे वाटत आहे मला ते सांगा. व्हिडिओ बघून तुम्हाला मजा येते का ते सांगा. अजून काही त्यात चेंजेस करायचे का ते पण तुम्ही आम्हाला सांगा. किशन भवर, जामठी कुदरे, हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी. अच्छा, अच्छा, अच्छा. जय जवान जय किसान. योगेश आंधळे, हाय योगेश दादा. चला पटापट पटापट या. कमेंट करा यार पटापट पटापट. इतके लोक लाईव्हला असताना आणि कमेंट्स येते नाही, मग मला जरा मूड ऑफ होतो माझा, माहिती आहे का? असं नको ना करत जाऊ यार मित्रांनो. माझ्या मायबाप प्रेक्षकांना असं नका करत चालू यार. प्लीज तुम्ही कमेंट्स करत चला. व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते सांगत चला. व्हिडिओमध्ये काही कमतरता पडते का आमच्याकडनं ते पण आम्हाला सांगा. आमच्याकडनं काही चूक भूल होत असेल तरी आम्हाला सांगा. एक तुमचा लहान भाऊ, छोटा भाऊ समजून तुम्ही आम्हाला कळवत चला. आमच्याशी बोला, तुम्ही कमेंट्स करत चला. मी प्रत्येकाच्या कमेंट्सला उत्तर देत असतो. तुमचा चित्रपट कधी प्रदर्शित होणार आहे? मार्च महिन्यात. मार्च महिन्यामध्ये होईल. चला कमेंट्स करा पटापट. दोन तीनच लोक आहेत का कमेंट करायला? इतके आमचे लाडाकोडाचे आमचे मायबाप प्रेक्षक आहेत. 71 प्रेक्षक लाईव्हला आहेत आणि कमेंट्स मला एक दोन येत आहे. कमेंट्स करा मित्रांनो. तुमच्याशी बोलायसाठी मी लाईव्हला आलेलो आहे.
तुम्ही कमेंट्स करा, प्रश्न विचारत चला, आम्ही उत्तर तुम्हाला देत चालेल. तुम्ही जेव्हा प्रश्न कराल त्यावेळेस उत्तर मी मला देता येईल ना. असं तर मला काय बोलता, मी एकटा काय बडबड करणार इकडनं? मी इकडनं काय बडबड करणार आहे तुम्ही तिकडनं बोलल्याशिवाय? काही कोणी बोला ना बाबा. काय करावं, थांबावं का जावं मग आता, काय करावं काय माहिती भाऊ. बघा, कोणी बोलत असेल तर थांबतो मी, नाही तर मग कट करून टाकतो लाईव्ह. विलाज नाही काही. मला व्हिडिओ पण एडिटिंग करायचे बाकी राहिलेत. सो ठीक आहे, ओके, बाय सर्वांना. काही कोणी कमेंट्स नाही करू राहिलं. Bye, good night, take care. सर्वांनी काळजी.